नमस्कार, मी हर्षदा. Sahitya Utsav परिवार प्रस्तुत करत आहे एप्रिल महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडींवर दृष्टिक्षेप टाकणारं विशेष बातमीपत्र उत्सव वार्ता. सुरुवातीला ठळक बातम्या. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र या संघटनेच्या विविध विभागीय शाखांच्या निवडणुका जाहीर. स्नेहांकित हेल्पलाईनतर्फे तीन महिन्यांचे ऑफलाईन संगणक प्रशिक्षण आयोजित. दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी पालघर येथे निवासी उन्हाळी व्यक्तिमत्व शिबिर सध्या सुरू. नॅब संस्थेच्या पुनर्वसन विभागाचे स्किल ओरिएंटेशन ट्रेनिंग सध्या सुरू. मे महिन्यात आळंदी येथे दृष्टीहीन व्यक्तींसाठी ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण आयोजित. छत्रपती शिवाजी महाराज स्मृती ग्रंथाचे ब्रेल मुद्रण वाचकांसाठी उपलब्ध. जून महिन्यात दृष्टीहीन व्यक्तींची महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ चॅम्पियनशिप रंगणार. आणि हैदराबाद येथे मे महिन्यात नॅशनल ओपन चेस टुर्नामेंट आयोजित. आता ऐकूयात सविस्तर बातमीपत्र. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र ही अंधांच्या शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनासाठी कार्य करणारी महाराष्ट्रातील एक संघटना आहे. ही संघटना लोकशाहीच्या मार्गाने आपले कार्य पूर्ण करत असते. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड सदस्यांकडून दर चार वर्षांसाठी केली जाते. त्यासाठी खास निवडणुकांचे आयोजन करण्यात येते. संघटनेची ध्येय धोरणं राबवण्यासाठी विभागीय आणि जिल्हा शाखा स्थापन करण्यात आल्या आहेत. त्यांच्याही निवडणुका दर चार वर्षांनीच पार पडतात. यापूर्वीच लातूर आणि छत्रपती संभाजीनगर या विभागीय शाखांच्या निवडणुका अनुक्रमे जानेवारी आणि मार्च महिन्यात पार पडल्या. आगामी काळात उर्वरित सर्वच विभागीय आणि जिल्हा शाखांच्या निवडणुकांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अकरा आणि बारा मे दोन हजार चोवीस रोजी विदर्भातील नागपूर विभागीय शाखेच्या निवडणुका नागपूर येथे पार पडणार आहेत, तर त्याच दिवशी सोलापूर जिल्हा शाखेच्या निवडणुका देखील सोलापूर येथे संपन्न होणार आहेत. दिनांक पंचवीस आणि सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी पुणे विभागीय शाखेच्या निवडणुका पुणे येथे संपन्न होतील, तर दिनांक आठ आणि नऊ जून दोन हजार चोवीस रोजी विदर्भातीलच अमरावती विभागीय शाखेच्या निवडणुका पार पडतील. तसेच दिनांक पंधरा आणि सोळा जून दोन हजार चोवीस रोजी नाशिक विभागीय शाखेच्या निवडणुका मनमाड जिल्हा नाशिक येथे आयोजित करण्यात आल्या आहेत. या निवडणुकांमधून सदस्यांनी केलेल्या मतदानातून चार वर्षांसाठी पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांची निवड केली जाते. हा संघटनेच्या दृष्टीने लोकशाहीचा सोहळाच असतो, याची प्रचिती या निवडणुकांच्या माध्यमातून येते.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
स्नेहांकित हेल्पलाईन मुंबईतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी दिनांक सहा मे दोन हजार चोवीस पासून अंधेरी पश्चिम मुंबई येथे तीन महिन्यांचे ऑफलाईन संगणक प्रशिक्षण सुरू होत आहे. तेरा किंवा त्यापेक्षा अधिक वयाची कुठलीही दृष्टीहीन व्यक्ती रुपये पाचशे इतके शुल्क भरून या प्रशिक्षणात सहभागी होऊ शकते. नावनोंदणी करण्याची अंतिम तारीख दिनांक दोन मे दोन हजार चोवीस ही निश्चित करण्यात आली आहे. प्रशिक्षणात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींनी संस्थेने उपलब्ध करून दिलेला गुगल फॉर्म भरणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक पुढीलप्रमाणे. स्नेहांकित हेल्पलाईन कार्यालय संपर्क क्रमांक nine three seven two four three four double eight six किंवा double nine two zero six eight zero three five nine. श्रीयुत हरीश सिंग शाही संपर्क क्रमांक nine zero two seven three eight seven five seven five. तसेच याच संस्थेतर्फे दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेले निवासी उन्हाळी व्यक्तिमत्व विकास शिबिर वाणगाव, जिल्हा पालघर येथे सध्या सुरू आहे. या शिबिरात पंधरा ते चोवीस वयोगटातील तीस विद्यार्थी सहभागी झाले आहेत. The National Association for the Blind India या संस्थेच्या महालक्ष्मी या पुनर्वसन विभागाच्या वतीने दहावी किंवा बारावीची परीक्षा दिलेल्या दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते पाच जून दोन हजार चोवीस या दीड महिन्यांच्या कालावधीत महालक्ष्मी मुंबई येथे आयोजित केलेले स्किल ओरिएंटेशन ट्रेनिंग सध्या सुरू आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून तीस विद्यार्थी सहभागी झाले असून Braille, computer, mobility, sports, home science, personality development अशा अनेक विषयांवर विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिले जात आहे. The blind welfare organisation या संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दृष्टीहीन व्यक्तींसाठी दिनांक सतरा मे ते एकोणीस मे दोन हजार चोवीस या दरम्यान आळंदी, जिल्हा पुणे येथे ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण आयोजित करण्यात आले आहे. या पारायणासाठी उपस्थित राहू इच्छिणाऱ्या भाविकांच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था संस्थेकडून निःशुल्क करण्यात येईल. प्रथम नावनोंदणी करणाऱ्या पंचाहत्तर व्यक्तींनाच या पारायणात सहभागी होता येईल. नावनोंदणी करण्याची अंतिम तारीख दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस ही निश्चित करण्यात आली आहे. भाविकांनी स्वतःचा ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायणासाठी घेऊन यावा. ज्यांच्याकडे ग्रंथ नसेल त्यांना संस्थेकडून तो सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिला जाईल.
नावनोंदणी करण्यासाठी संपर्क क्रमांक पुढीलप्रमाणे. The blind welfare organisation कार्यालय, संपर्क क्रमांक nine double eight one eight three eight double nine six किंवा श्रीयुत दत्ता पाटील, महासचिव, the blind welfare organisation, संपर्क क्रमांक double nine triple two three two zero six three. सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र यांच्या सौजन्याने छत्रपती शिवाजी महाराज स्मृती ग्रंथ National Association for the Welfare of Physical Handicap Amravati यांच्या ब्रेल प्रेसद्वारा मराठीमध्ये मुद्रित करण्यात आला आहे. हा ब्रेल स्मृती ग्रंथ मोफत वितरित करण्यात येत आहे. ग्रंथ मिळवण्यासाठी या ब्रेल प्रेसचे व्यवस्थापक श्रीयुत डॉक्टर अनिल ढवळे यांच्या nine three seven zero one eight two double eight nine या व्हॉट्सॲप नंबरवर आपला पिनकोडसहित पत्ता पाठवून ग्रंथासाठी मागणी नोंदवावी.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
All India Chess Federation for the Blind, Marathi Chess Association for the Visually Challenged आणि National Federation of the Blind Maharashtra यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दोन जून दोन हजार चोवीस ते पाच जून दोन हजार चोवीस या दरम्यान आळंदी, जिल्हा पुणे येथे दृष्टीहीन व्यक्तींसाठी चौथी महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस खेळवली जाणार आहे. ही निवड चॅम्पियनशिप असून यात विजयी झालेल्या पंचवीस खेळाडूंची वेस्ट झोनसाठी निवड करण्यात येईल. यात तीन महिला तसेच पाच अठरा वर्षांखालील खेळाडूंचाही समावेश असेल. या स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या खेळाडूंना All India Chess Federation for the Blind या संस्थेच्या वेबसाईटवर रुपये एकशे पन्नास इतके शुल्क भरून वार्षिक मेंबरशिप घेणे अनिवार्य आहे. सर्व खेळाडूंच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था दिनांक एक जून दोन हजार चोवीस संध्याकाळपासून ते पाच जून दोन हजार चोवीस संध्याकाळपर्यंत संस्थेकडून करण्यात येईल. पूर्वपरवानगीशिवाय मदतनीस आणता येणार नाही. अंतिम कार्यक्रम दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता होईल. त्यावेळी सर्व खेळाडूंची उपस्थिती अनिवार्य असेल. प्रथम प्रवेशित एकशे पन्नास खेळाडूंनाच या स्पर्धेत सहभागी होता येईल. नावनोंदणी करण्याची अंतिम तारीख दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस ही निश्चित करण्यात आली आहे.
नावनोंदणी करण्यासाठी खेळाडूंनी संस्थेने उपलब्ध करून दिलेला गुगल फॉर्म भरणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक पुढील प्रमाणे. श्रीयुत पंकज बेंद्रे, संपर्क क्रमांक seven three five zero five nine double five double six. श्रीयुत संजय जयस्वार, संपर्क क्रमांक nine five nine four nine eight double nine six one. All India Chess Federation for the Blind आणि देवनार फाउंडेशन हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने अकरावी Hyderabad five rating national open chess tournament दिनांक दोन मे दोन हजार चोवीस ते पाच मे दोन हजार चोवीस या दरम्यान हैदराबाद येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंच्या निवास आणि भोजनाची व्यवस्था दिनांक एक मे दोन हजार चोवीस संध्याकाळपासून ते पाच मे दोन हजार चोवीस दुपारपर्यंत संस्थेकडून करण्यात येईल. पूर्वपरवानगीशिवाय मदतनीस आणता येणार नाही. अंतिम सोहळा दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता होणार असून यावेळी सर्व खेळाडूंची उपस्थिती अनिवार्य आहे. तर या होत्या एप्रिल महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडी. Sahitya Utsav परिवार निर्मित उत्सव वार्ता या बातमीपत्राबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपल्याकडेही अशा काही बातम्या असतील तर आमच्याशी नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूयात पुढील महिन्यात नव्या बातमीपत्रासह. तोपर्यंत मी हर्षदा आपला निरोप घेते. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.